satish bhosale उर्फ खोक्या संदर्भात आणखी एक धक्कादायक बाब समोर आली आहे. satish bhosale याला हद्दपार करण्याचा प्रस्ताव पोलिसांनी Beedच्या उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवलेला होता. हा हद्दपारीचा प्रस्ताव गेल्या वर्षभरापासून धुळकात असल्याचं समोर आलंय. विशेष म्हणजे हद्दपारीच्या प्रस्तावानंतर कोणतीही कारवाई न झालेल्या भोसलेचं मनोबल वाढलं आणि त्यानंतरही भोसलेनं अनेक गंभीर गुन्हे केल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता ही हद्दपारी कोणी रोखली असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर satish bhosale उर्फ खोक्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. satish bhosale याला हद्दपार करण्याचा प्रस्ताव पोलिसांनी Beedच्या उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवलेला होता. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, हा प्रस्ताव खूप आधीच पाठवलेला होता, मात्र तो गेल्या वर्षभरापासून धुळकात असल्याचं समोर आलेलं आहे. निश्चितच अनेक सवाल उपस्थित होत आहेत. राहुल, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? हद्दपारीच्या प्रस्तावानंतर कोणतीही कारवाई न झालेल्या भोसलेचं मनोबल त्यामुळे वाढलं आणि त्यानंतर सुद्धा भोसलेनं अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत अशी बाब समोर आली आहे. त्यामुळे आता ही हद्दपारी नेमकी कोणी रोखली असा सवाल उपस्थित केला जातोय. Beedमधील एका मारहाणीच्या घटनेच्या संदर्भात satish bhosale याचे व्हिडिओज व्हायरल झालेले होते. satish bhosale उर्फ खोक्या संदर्भात आणखी एक याच प्रकरणाच्या अनुषंगानं एक धक्कादायक बाब समोर आली आहे. भोसले याला हद्दपार करण्याचा प्रस्ताव पोलिसांनी Beedच्या उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवलेला होता, मात्र त्या प्रस्तावाचा पुढे काय झालं हाच प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. अधिकची माहिती जाणून घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल,
नाही, याच्यामध्ये त्याच्याकडे वेगळ्या स्वरूपाचे त्याच्यावरती गुन्हे दाखल होते. जसं आपण सकाळी म्हटलं की 2021 सालीच त्याला पक्षातनं त्याची हकालपट्टी केली होती की हा सावकारकीच्या व्यवसायामध्ये आहे, हा लोकांना मारहाण करतो आहे, हा असे कृत्य करते आहे की ज्या कृत्यामुळं ह्या Beedची जी सध्याची परिस्थिती आहे ती निर्माण झाली. तर तो Beed उपविभागीय अधिकाऱ्याकडे हा प्रस्ताव सादर झाला होता. ते जरी महसूल विभागाचे असले तरी पोलीस विभाग अशा पद्धतीचा प्रस्ताव देत असतं आणि असा प्रस्ताव आल्यानंतर बऱ्याच वेळेला म्हणजे ह्याच गुन्ह्यात घडले का त्याचा शोध आपण घेऊ, परंतु बऱ्याच वेळेला राजकीय हस्तक्षेपानंतर हा प्रस्ताव पुढे सरकत नाही असा आजवरचा अनुभव आहे. कारण उपविभागीय अधिकाऱ्याकडे सुनावण्या होतात, दोन्ही बाजूंना आपलं बाजू मांडण्याची संधी दिली जाते आणि पोलिसांची नेहमी तक्रार असते की महसूलची मंडळी आमच्या ह्या अशा पद्धतीच्या प्रस्तावाला मान्यता देत नाही. परंतु आता ह्या खोक्याचा जो काही आपण आलेले सगळे व्हिडिओ बघितले तर ते व्हिडिओ बघितल्यानंतर हा जर प्रस्ताव तेव्हाच मंजूर झाला असता, याला जर ह्या प्रस्तावाला मंजुरी दिली असती तर कदाचित अशी परिस्थिती निर्माण झाली नसती. आणि आता असं कळतं आहे की 2021 साली जेव्हा त्याची पक्षातनं हकालपट्टी केली त्याच्यानंतर सुद्धा तो राजकीयदृष्ट्या सक्रियच होता. जसं सुरेश धस म्हणाले की हा माझाच कार्यकर्ता आहे, तर ज्याची 2021 साली पक्षातनं हकालपट्टी झाली आहे फसवणूक, सावकारकीचे धंदे, मारहाण या कारणानं, तरीही तो पक्षात सक्रिय राहिला. आणि आपण बघतोय की मधल्या काळामध्ये महाराष्ट्रात भाजपची सत्ता होती आणि त्याचा काही ना काहीतरी प्रभाव निश्चितपणे जिल्हांतर्गत ह्या प्रस्तावावरती पडलेला असेल. परंतु जशी ती माहिती येईल तशी आपण महाराष्ट्राला सांगू. परंतु किती चमत्कारिक गोष्टी ऋतुजा ह्या निमित्ताने बीडमधल्या बाहेर येत आहेत.
निश्चितच. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. दरम्यान सतीश भोसले उर्फ खोक्याचं 2021 सालीच पक्षातून निलंबन केल्याची माहिती समोर आली आहे. फसवणूक, गुंडगिरी, सावकारी आणि पक्षविरोधी काम भोसले करत असल्याचा त्याच्यावर ठपका ठेवण्यात आलेला होता. त्यामुळेच त्याला 2021 साली भाजप भटके विमुक्त आघाडी Beed जिल्हाध्यक्ष या जबाबदारीतून मुक्त करण्यात आलं, अशी माहिती डॉक्टर लक्ष्मण जाधव यांनी दिली आहे. सध्या सतीश भोसले फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.